नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. aboli या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. आता इकडे आता रमा ही अबोलीला उठवायला येते आणि अबोलीला म्हणते, अगं 8 वाजले, आता उठ. आणि अगं अंकुश रात्रभर आला नाही, त्याचा फोन वगैरे काय आला होता का? नाही आई, मला पण चिंता वाटते, मी फोन करते तर फोन लागत नाही. तेवढ्यात अबोलीला एक कॉल येतो, पण तो कॉल क्रेडिट कार्डासाठी आलेला असतो. आता aboli फोन ठेवते तर रमा अबोलीला म्हणते, अगं aboli, पोलीस स्टेशनला फोन कर ना. अहो आई, त्यांना आवडत नाहीत ना पोलीस स्टेशनला फोन केलेले, काका कुठे आहेत? मग aboli बोलते, मी एक काम करते, काका आणि ह्यांना टिफिन घेऊन पोलीस स्टेशनलाच जाते. असं म्हणून आता aboli ही टिफिन घेऊन पोलीस स्टेशनला येते. काका म्हणतात, अगं aboli, तू डबा घेऊन आलीस, बरं झालं. त्यावर aboli बोलते हो, आणि बोलते, काका हे कुठे आहेत? त्यावर भोसले म्हणतात की साहेब रात्रभर इकडे आलेच नव्हते. aboli बोलते, हो, एका इन्फॉर्मरला भेटायला गेले होते. त्याचं नाव काय बरं? मुन्ना. हां, मुन्नाला भेटायला गेले होते. भोसले म्हणतात, अशी कोणती खबर आहे, आम्हाला तर कळलं नाही, पण बघतो आम्ही. असं म्हणून आता भोसले हे अंकुशचा शोध सुरू करतात. aboli आता घरी येते आणि रमाला म्हणते, अहो आई, सर पोलीस स्टेशनला पण नाही आहेत, मला खरंच काही कळत नाही आणि आता मला खूप टेन्शन यायला लागले. रमा अबोलीला बोलते, तुला एक बोलू का? काल रात्री मी माझ्या मैत्रिणीच्या मुलीची डिलिव्हरी करून घरी येत होते तेव्हा मी अंकुशला आणि फुलवाला सोबत पाहिलं. अंकुश फुलवाचा हात धरून तिला रिक्षेमध्ये बसून कुठेतरी घेऊन चालला होता. आता मात्र अबोलीला भीती वाटायला लागते. तेव्हा ती बोलते, अहो आई, तुम्ही काल का नाही सांगितलं? याच्यावर रमा बोलते, अगं तुला टेन्शन येईल ना म्हणून मी काही नाही बोलले. त्यावर aboli म्हणते, मला खूप सरांची चिंता वाटते, कारण हे फुलवाचंच काहीतरी काम नसेल ना. त्यावर आजी म्हणतात, काय झालं? त्यावर aboli बोलते, बघा ना, काल रात्री अंकुश सरांना आणि फुलवाला आईनी एकत्र पाहिलं, पण त्या काल रात्री काहीच बोलल्या नाहीत. आणि एवढं बोलल्यावर सगळ्यांना चिंता वाटत असते. त्यानंतर aboli शरदरावांकडे येते आणि शरदरावांना म्हणते, तुम्ही तरी काही बोला ना, तुम्हाला काही माहीत आहे का? तेव्हा शरदराव म्हणतात, अगं नाही, जेव्हा तिला ट्रेनचं तिकीट काढून दिलं त्याच्यानंतर मला काहीच माहीत नाही. त्यावर aboli बोलते, ट्रेनचं तिकीट? त्यावर शरदराव म्हणतात, हो, मला अंकुशनं तिला रात्रीचं 6:30चं ट्रेनचं तिकीट काढून द्यायला सांगितलं होतं. त्यानंतर मला माहीत नाही ती कुठे गेली आणि काय गेली ते. आता aboli मात्र चिंतेत येते आणि ती बोलते की फुलवा नागपूरला गेली नाही, ती इथेच आहे आणि तिनेच काहीतरी केलेलं आहे. मला आता हे सत्य बाहेर काढायला हवं. असं म्हणून aboli आता चाळीतून बाहेर निघते.
तेवढ्यात राणे काकू म्हणतात, काय हो वहिनी, aboli अशी का निघाली? रमा म्हणते, अहो रात्रभर अंकुशच घरी आला नाही. राणी वहिनी म्हणतात, हो मी रात्री उशिरा आले ना तेव्हा पण मी पाहिलं aboli बिचारी वाट पाहत बसली होती. त्यानंतर aboli ही पोलीस स्टेशनला येते आणि भोसलेंना म्हणते, हे बघा रात्री 6:30ची नागपूरला ट्रेन होती, हे पुलवाला तिकीट काढून दिलं होतं, ती त्या ट्रेनमधून गेली का नक्की कन्फर्म कराल का? भोसले म्हणतात, हो तुम्ही जे म्हणाल ना ते मी नक्की करतो. याच्यासोबत अबोलीला अंकुशसोबत जे काही क्षण घालवले असतात ते आठवतात आणि त्याच वेळेला अंकुश मोबाईलवरती मागे बोलत बसलेला असतो. त्यावर aboli अंकुशला म्हणते, सर काय चाललंय तुमचं? याच्यावर अंकुश म्हणतो, जर एखाद्या क्षणी मी हरवलो तर तू कशी मला शोधशील? तर अबोलीला हा सगळा प्रसंग आठवतो आणि त्याच वेळेला भोसले अबोलीला येऊन सांगतात, खरं तर मॅडम ती मुलगी ट्रेननी गेलीच नाही, ती सीट रिकामीच होती. आता अबोलीला खूप टेन्शन येतं. त्यावर काका म्हणतात, aboli काय विचार करतेस? त्यावर aboli म्हणते, काका मला काहीच समजत नाही की अंकुश सर कोठे गेले आहेत. असं म्हणून aboli पुन्हा एकदा चाळीच्या दिशेने येते. चाळीच्या दिशेने आल्यावर चाळीतलाच एक माणूस अबोलीला चिठ्ठी देतो. त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं असतं, करवत पुढे चालली काय आणि मागे चालली काय, तिचं काम ती योग्य करते, तू जे शोधत आहे ते माझ्याकडे आहे. आता अबोलीला या शब्दांचा काहीच अर्थ कळत नाही आणि ती आता एका चाळीतल्या मुलाला त्या मोबाईलसोबत खेळताना बघते. तो मोबाईल अंकुश सरांचा असतो. aboli धावत पळत त्या मुलाजवळ जाते आणि त्याच्या हातून मोबाईल घेते आणि म्हणते, काय रे तुला हा मोबाईल कुठे सापडला? त्यावर तो मुलगा म्हणतो, आपल्या चाळीचं गेट होतं ना, त्या गेटवर हा मोबाईल पडलेला होता. aboli म्हणते, अच्छा म्हणजे सर आले असतील, कारण सरांचा मोबाईल हा असा कोठेही नसतो. असं म्हणून aboli आता धावत पळत सरांकडे येते. रूममध्ये आल्यावर aboli असं म्हणते, आई अंकुश सर कोठे आहेत? ती तिच्या रूममध्ये पण जाऊन बघते पण अंकुश कोठेच नसतो. रमा म्हणते, अगं aboli अंकुश नाही आला. aboli म्हणते, हे कसं काही शक्य आहे? हा बघा त्यांचा फोन चाळीच्या गेटच्या तिथं सापडलेला, मग ते कसे काही आले नाही? त्यावर आजी बोलते, अंकुशा त्याचा फोन असा कोठेही टाकत नाही, मला खात्री आहे काहीतरी गडबड आहे. मग अबोलीला एक घटना आठवते. एका रात्री aboli अंकुशकडून फोन घेते तर अंकुश तिच्याकडून परत फोन घेतो आणि म्हणतो, हे बघ हा फोन एका पोलिसासाठी किती महत्त्वाचा आहे ते तुला कळणार नाही. ह्यामध्ये अनेक लोकांच्या कुंडल्या असतात, देशद्रोह्यांची माहिती असते यामध्ये, त्यामुळे माझा फोन माझ्यासाठी खूप जीव की प्राण आहे. जेव्हा माझा फोन माझ्याजवळ नसेल ना तेव्हा तू समजून जा मी खूप मोठ्या प्रॉब्लेममध्ये आहे. एका पोलिसासाठी हा फोन खूप महत्त्वाचा आहे. अबोलीला ही घटना आठवते आणि तिला खूप टेन्शन येतं आणि ती बोलते, आई मला असं वाटते अंकुश सर कुठल्या तरी मोठ्या संकटात आहेत.
कारण अंकुश सर आपला मोबाईल असा कुठेही टाकत नाहीत, त्यांचा मोबाईल नेहमी त्यांच्या जवळच असतं. असं बोलल्यावर सगळ्यांना खूप टेन्शन येतं. aboli म्हणते, आता काय करूया आपण? मोबाईल तर आपल्या जवळ आहे आणि हे तर गायब आहेत, आपल्याला काहीतरी करायला हवं. आणि आई, तुम्हाला माहिती आहे का, फुलवाला जे शरदरावांनी 6:30च्या ट्रेनचं तिकीट काढून दिलं होतं त्या ट्रेनने ती गेलीच नाही, ती सीट तिची रिकामीच गेली. त्यामुळे मला आई खूप टेन्शन आलंय, ह्या फुलवानेच बरं वाईट काहीतरी केलेलं नसेल ना, अंकुश सरांच्या जीवाला धोका आहे असं म्हणून aboli आता रडायला लागते. रमा तिला आता समजवते आणि इकडे काका भोसले अंकुशचा फोटो दाखवून अंकुशचा शोध करत असतात, पण अंकुशचा कुठेही पत्ता लागत नाही. त्याच वेळेला इन्फॉर्मर मुन्नाला गाठलं जातं. काका जेव्हा त्याला विचारतात तेव्हा मुन्ना म्हणतो, नाही, कालच मी रात्री गावावरून आलोय आणि मी कोणत्याही प्रकारची टीप अंकुश सरांना दिलेली नाही आहे. मी टीप द्यायला मी इथे नव्हतोच ना आणि अजून तरी मला काहीच माहीत नाही, पण त्यांच्यासोबत माझं फोनवरती काहीसुद्धा बोलणं झालं नाही असं म्हणून मुन्ना आता मी नव्हतोच. आता aboli, काका, भोसले यांना चिंता पडते की मुन्नाने सरांना फोन केला नव्हता तर अंकुशला फोन केला होता तरी कुणी. त्यावर मुन्ना बोलतो, माझी काही गरज लागली तर मला फोन करा, पण माझी आणि अंकुश सरांची काल रात्री भेट झालेली नाही. अबोलीला आता टेन्शन येतं. त्यावर aboli म्हणते, आता काय करायचं काका? काका म्हणतात, आता आपण पुन्हा एकदा घरी जाऊया आणि काय घडतंय ते बघूया. सगळेजण आता घरी येतात आणि अबोलीला सर्वजण समजवत असतात आणि aboli ही खूप रडत असते. चाळकरी म्हणतात की पोरीने रडून रडून काय हाल केले आहेत ते बघा. आणि असं सर्व बोलणं चालू असताना दमयंतीच्या खोलीतून आतून वाजवल्याचा आवाज येतो. सगळेजण दमयंतीच्या खोलीकडे बघतात आणि काका म्हणतात, आवाज इथून येतोय. सगळेजण बाहेर येतात तर दमयंतीच्या खोलीला बाहेरून लॉक असतं. काका म्हणतात, याला तर लॉक आहे, चावी कोणाकडे आहे? त्यावर aboli म्हणते, काका चावी तर अंकुश सरांकडे असते. काका म्हणतात, आपण लॉक तोडूया. आता सगळेजण मिळून हे लॉक तोडतात. सगळेजण लॉक तोडतात तर आता फुलवा ही एका कोपऱ्यात रडत बसलेली असते. आता कारण सगळ्यांना आश्चर्य वाटतं तर कारण शेजारच्या बेडवर अंकुश हा झोपलेला असतो. आता सगळेजण इकडे तिकडे बघतात तर फुलवा अंकुशकडे हात दाखवत बोलते, याने मला बर्बाद केलं, याने माझ्यावरती जबरदस्ती केली, याच्या किती हातापाया पडले, नको करू नको करू तरी हा थांबला नाही, याने माझी जिंदगी बर्बाद केली, याने मला बर्बाद केलं असं फुलवा सगळ्यांना सांगू लागते. फुलवा अंकुशवरती घाणेरडे आरोप करत असते, त्यामुळे चिडलेली aboli ही फुलवाला जाब विचारत असते. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.